हजार
त्याला कळत नाही तर काय कळणार
काही सांगा
बापा, ते शेतकऱ्याला सांगायचं नाही ना, सगळ्या शिवारानं पाणीच आहे ना.
आहे? ते लेकराचं काय कळत?
हजार एकर गेलं होतं सगळं.
हा, मग काय करायचं? काय कोणला बोलायचं?
या समृद्धीमुळे नाही झालं.
आणि इकडून कोणी येते? गावाकडून येत नाही.
आज घराच्या बाहेरच निघाल नाही लोक, पाऊस
पाणी घुसकेच का कोणी येते?
आता आता आयडिया करून काय
झाला बाहेरच निघू द्यायला
कोणीच येत नाही. कोणी येत
गडबड करू नका, गडबड करू नका, तुम्ही घाबरू नका
गेलं ना हो पाऊस.
नाही ना, मरून
दादा.
जाऊ द्या, तुम्ही वाचले ती मोठी गोष्ट.
झाला कोण येते? मग येतच नाही ना कोणी, कोणीच येऊ शकत नाही.
जाऊ द्या, बघू काय आहे ते. काकू दोनदा घरी आलत्या, काय सांगा
कोणीच नाही, नाही कोण नाही लागणार तुमचं, काहीच नाही.
फोन नाही, सगळं पाणी झालं ना, फोन नाही काही.
तुम्ही सांगितलं सांगितलं आम्हालाच काही सुधरण गेलं एक झटका.
हा बाबा, फोन फोन लागेल ना, काही नाही, फोनच गेले ना.
लय अवघड झालं. बांधा बरं, बा-
तुम्ही भाकरी भाकरी खा.
हाय तर ते तरी नाही इकडं.
वहिनी, तुम्ही अवघड करू नका आता, जाऊ द्या.
काय नाही आता जाऊ दे.
तुम्ही अवघड करू नका, काय नाही. चला आता घरला चला, चला सगळेजण आपल्या चला घरला चला, बघू काय आहे ते.
माणसं.
काहीच नाही हो सगळं.
त- तसं सांगितलं आपण मंडळ अधिकारी नाही दादा, तुम्ही चला आता, ऐका बाबा.
अहो त्याला, अहो त्याला सांग, येऊ द्या हो, त्याला येऊ द्या.
आता बी बाबा ते अहो फोन लावले का हो दादा?
इथं कोणी येत नाही हो,
अहो त्याला स्वतः पाहू द्या हो, त्याला
दादा चला, अवघड करू नका, चला चला चला.
कोणी येत नाही हो, चला.
त्याला स्वतः पाहू द्या हो, त्याला पाहू द्या हो स्वतः.
नाही हो, नाही नाही, चला चला. हो बाप्पा, सगळ्यांना फोन लावले तर मया
अहो तसं नसतंय,
अहो, येऊ दे त्याला,
लाव
आता ते
स्वतः पाहू द्या
लावले तर हो दादा.
महिने होत असते काय ते.
त्याला. तिकडं जनावर चारायला नदीकडे चारायला गेलो. काल काही सकाळी पाऊस नव्हतं, गेलो तिकडं आले ज्यांना वड्याला पूर आला. मग आम्हाला येता आलं नाही, काही नाही. तिकडे थांबल्या गेलो, थांबल्या गेल्याच्यानं त्याच्यात वीस पंचवीस जनावर आमचं वाहून गेले. आम्ही फक्त दहा पंधरा घेऊन आलो, तर आम्हालाच याचं पडलं होतं. त्या हिशोबानं मग आम्हाला पळायचं पडलं इकडं. आम्ही ते हिशोबानं इकडंच आलो. ते जनावरं सापडले नाही, ते पाहिलं नाही, काही नाही, गवसं नाही गेले, काहीच नाही. या हिशोबानं मग आम्हाला गावाकडे याचं पडलं. आम्हाला ते दोन चार जनावरं घेऊन आम्ही आमच्या गावाकडे आलो. तिथे वाहून गेले, काय पाणीच वाढायला लागलं कितकाला बी, पावसानं कदरून गेलो होतो आम्ही तिकडं. इकडेच यायचं भाई, दिवसभर बी पाऊस होता, आज बी आहे आणि गेलं काही नाही. ते अडकून कमी इकडून तिकडून घेऊन आलो, वीस एक जनावरं घेऊन आलो गावाकडं आम्ही. आता कोणला म्हणावं, कोणला भांडाव, काय करा आता, कोणीच नाही इथं वाली गरीबाला, कोणी इथे दखल घेईना, काही नाही.